पंचवीस वर्षांपूर्वी, सव्वीस वर्षांपूर्वी
Ah.
विजी, माझी पत्नी, ती एक दिवस सहज माझ्यासमोर आली. खरं तर हे तेव्हा घडलं जेव्हा कुठला तरी कार्यक्रम चालू होता, दुसऱ्या कोणाचा तरी कार्यक्रम. मी तिथे गेलेलो. त्यांनी मला जेवायला बोलवलं आणि मी जाऊन बसलो. मी उशिरा आलो होतो. सगळ्यांचं जेवण चालू असताना मधूनच जाऊन बसलो बरं का, जमिनीवर. ते पंक्तीत बसले होते. मी या रांगेत बसलो होतो. माझ्यासमोर आणखी एक रांग होती माझ्याकडे तोंड करून, आणि त्यानंतर अजून एक रांग माझ्याकडे पाठ करून होती, आणि त्यासमोर अजून एक रांग माझ्या दिशेला तोंड करून होती. ती त्या रांगेत होती. तोपर्यंत ती आधीच माझ्याकडे बघत होती या दोन रांगांच्या पलीकडून. मी तिच्याकडे फक्त दोन मिनिटं बघितलं आणि मग मी सांबार आणि भात खायला सुरुवात केली. सांबार छान होता. मग सगळ्यांची जेवणं माझ्या आधी उरकली, कारण मी उशिरा येऊन जेवायला बसलो होतो. मग तिचं जेवण आटोपलं. स्वतःचे हात धुवून ती माझ्यासमोर बसून एकदम रडायलाच लागली. मी तिच्याकडे पाहिलं नाही, जेवत राहिलो. मग मी उठलो, जाऊन हात धुतले आणि ती माझ्या मागोमाग आली. ती अजूनही सतत रडतच होती. मग तिला माझ्याशी बोलायचं होतं. मी फक्त माझा घरचा नंबर लिहिला आणि दिला आणि म्हटलं, जर मी फोन उचलला तरच बोल, माझ्या वडिलांनी उचलला तर बोलू नको.
एक दिवस जेव्हा आम्ही बोलत होतो, म्हणजे सहसा संध्याकाळी, एकदा माझे पती फार्मसीत गेल्यानंतर आम्ही पायऱ्यांवर बसायचो आणि भरपूर गप्पा मारायचो. त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं, ते एका मुलीला भेटलेत, विज्जी तिचं नाव आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे. तर मी त्यांना विचारलं, कुठे आहे ती, कुठून येते, ती कशी दिसते? ते म्हणाले, नाही, मी तिला घेऊन येईन आणि तुमची ओळख करून देईन आणि मला माझ्या आईवडिलांना सुद्धा सांगायचं आहे. हे मी तुम्हाला फक्त सांगतोय. तर मी त्यांना म्हटलं, आम्हाला खूप आनंद होईल, कारण आम्हाला कंपनी मिळेल. एका मैत्रिणीपेक्षा ती माझ्या बहिणीसारखी असेल. म्हणून मी खूप उत्सुक आणि आतुर होते तिला भेटायला. तर मला वाटतं काही दिवसांनी ते तिला दुकानात घेऊन आले, जिथे आमचं मेडिकल शॉप आहे, कालिदास रोडला. तर जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं, तिच्या साधेपणानं आणि तिच्या स्माईलनं मला आकर्षित केलं.
आणि बऱ्याच काळानंतर मला हे सुद्धा माहीत नव्हतं की त्या दिवशी एक सण होता. मी आणि विजी आम्ही सहज इरुपूला गेलो, जिथे एक धबधबा आणि एक छोटंसं रामेश्वर मंदिर आहे. आणि संध्याकाळी आम्ही तिथे पोहोचलो तेव्हा तिथे खूप छान सजावट केलेली दिसत होती. हिरव्या पानांनी सजवलेली लहान लहान दुकानं आणि छोट्या छोट्या वस्तू, सुपारीच्या झाडांची आणि नारळाची पानं यांचा वापर करून सगळी लहान दुकानं त्या संध्याकाळपुरती उभारलेली होती. तर हे सगळं इतकं मोहक होतं. आणि मग मी चौकशी केली, हे सगळं कशाबद्दल आहे? तर त्यांनी सांगितलं, आज महाशिवरात्री आहे. मला हे माहीतच नव्हतं, कारण काही कारणांमुळे आमच्या घरी महाशिवरात्री कधीच साजरी केली गेली नव्हती. मग मी विचारलं, हा सण कशाबद्दल आहे? त्यांनी सांगितलं, शिवाने या दिवशी लग्न केलं होतं. मग मी विजीला म्हणालो, ठीक आहे, आज आपण लग्न करतोय. ती म्हणाली, काय? मी म्हटलं, हो, आपण आज लग्न करतोय, अगदी इथेच. ती म्हणाली, नाही, आपण कोणालाच सांगितलं नाहीये. मी म्हटलं, कोणाला सांगायची गरज नाहीये, मी तुला सांगतोय. आणि आम्ही तिथेच लग्न केलं.
हो, ते नेहमी एकमेकांच्या प्रेमात असायचे. नेहमी एकमेकांना चिकटून हसणं, बोलणं अशा गोष्टी. खूप आनंदी जोडपं होतं.
त्या काळात ते असेच राहायचे. म्हणजे सद्गुरू त्यांचा काही वेळ त्यांच्या शेतात घालवायचे, ते त्यांचा अर्धा महिना शेतात घालवायचे आणि बाकीचा अर्धा ते क्लास शिकवायचे, एकतर हैदराबादमध्ये किंवा मँगलोर किंवा कोइंबतूर किंवा तिरुपूर यापैकी एखाद्या शहरात. तर प्रत्येक वीकेंडला विज्जी दीक्षेच्या दिवशी यायची म्हैसूरवरून.
एक जागा आहे जिला हंदी होंडा म्हणतात. हंदी होंडा म्हणजे डुकरांचं ठिकाण. पश्चिम किनाऱ्यावर हंदी होंडा नावाची एक जागा आहे. तर हंदी होंडा माझा आवडता समुद्रकिनारा होता. आणि मला विश्वास बसला नाही जेव्हा खूप खूप नंतर, माझ्या लग्नानंतर जेव्हा मी विजीला समुद्रावर नेलं. तिचं वय बावीसच्या आसपास होतं आणि तिनं आयुष्यात कधीच समुद्र पाहिला नव्हता. तिने आयुष्य बँगलोरमध्ये घालवलं होतं, तिने कधीच समुद्र पाहिला नव्हता. आणि आम्ही सहज गेलो आणि समुद्रकिनाऱ्यावर मुक्काम केला.
हा पश्चिम किनारा इतका चमकदार आहे. काही भागांमध्ये चमक इतकी जास्त आहे. ती पौर्णिमेची रात्र होती आणि जसजसा रात्रीचा अंधार वाढत जातो आणि जसजशी भरती वाढत जाते ते अगदी उजळून जातं. जणू चमकदार लाटा तुमच्याकडे येत आहेत. तिनं याकडे फक्त पाहिलं आणि भारावून गेली. मग आम्ही रात्रभर या गोष्टीकडे बघत बसलो आणि त्यानंतर तिला समुद्राचं वेड लागलं. तिला कायम समुद्राकडे जायचं असायचं. तुला कुठे जायचंय? तर समुद्राकडे जायचंय.
<laughs> She got addicted that night.
त्या रात्री तिला हे व्यसन लागलं.
म्हणजे जे कोणी सद्गुरू आणि विज्जीला ओळखायचे ते त्यांना जग्गी आणि विज्जी म्हणूनच ओळखायचे. ते नेहमी एकत्र होते अगदी प्रत्येक गोष्टीत. आणि सद्गुरूंच्या भोवती नेहमीच लोक असल्यामुळं आणि त्यांचं सगळं बरं का, त्यांना एकांत असा काही मिळतच नसे, म्हणून सगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलल्या जायच्या. जरी कोणी असलं तरी सगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलल्या जायच्या आणि ते जणू तिथं कोणी नसल्यासारखंच होतं. जे होणं गरजेचं आहे ते होत होतं. आणि सतत तिथं बरं का इतक्या गोष्टी समोर यायच्या ज्या तुम्ही असंही म्हणू शकता ज्या आध्यात्मिक प्रक्रियेचा भाग आहेत, ज्या साधारणपणे आध्यात्मिक प्रक्रियेत घडतात.
विज्जी काय आहे याबद्दल लोकांना स्पष्टीकरण देणं माझ्यासाठी नेहमीच कठीण ठरलंय. जेव्हा मी विज्जी म्हणतो, मी तिचा उल्लेख एकतर माझी पत्नी म्हणून किंवा एक स्त्री म्हणून करत नाहीये, एक व्यक्ती म्हणून सुद्धा. माझ्या अनुभवामध्ये ती नेहमीच खरोखर अद्भुत ठरलीय. पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हे माहितीये की ती खूप तीव्र भावना असलेली व्यक्ती होती. तिच्या बालसुलभ स्वभावामुळे तिला कधीच माहीत नव्हतं की लोकांमध्ये असताना काय बोललं पाहिजे किंवा काय रोखून धरलं पाहिजे. तिच्यामध्ये असलेल्या कोणत्याही भावना नेहमीच व्यक्त होत राहिल्या, परिस्थितीचा विचार न करता. आता ही महासमाधी सगळ्या आध्यात्मिक साधकांचं अंतिम ध्येय तिनं प्राप्त केलंय. तिनं ते इतक्या सहजतेनं प्राप्त केलंय आणि स्वतःची योग्यता सिद्ध केलीय.
शरीराला इजा न करता हे जीवन या शरीरातून बाहेर टाकणं, त्यासाठी काहीतरी वेगळंच लागतं. एखाद्याला प्रचंड ऊर्जा निर्माण करावी लागते, ज्यासाठी प्रखर साधना आवश्यक आहे. तिला हे साध्य करण्याच्या पद्धती माहीत होत्या आणि ती त्या दिशेने काम करत होती. पण या टप्प्यावर आम्ही कधीच कल्पना केली नव्हती की माझ्या मदतीशिवाय ती आवश्यक ऊर्जा निर्माण करण्यास सक्षम असेल. तसंही ती या मार्गावर चालली असती, पण हे साध्य करण्यासाठी तिने जी गती दाखवली ती खूप जास्त आहे. तिच्या प्रेमाने तिने हे घडवून आणलं. कदाचित एकमेव गोष्ट जी तिला माहीत होती, तिच्या संपूर्ण जीवनात तिला खूप अभिमान होता की मी तिचा पती आहे. आज मला हे सांगायलाच हवं की मला अत्यंत अभिमान आहे की मी तिचा पती होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सारी प्रखरता जी तुम्ही शोधताय, तुमच्या भोवती असलेल्या प्रत्येक शिष्यामध्ये एक गुरु म्हणून याचं मोल प्रचंड आहे, कारण हीच ती तीव्रतेची पातळी आहे जी तुम्ही नेहमी शोधताय, तीच विजी आहे.